आज आपली बायको आहे ना केस कापून गेले डोक्याची मालकीन आणि तिचं ती कार्यक्रम चालू आहे तिकडं बघूया. चला लवकर फास्ट जाऊया. आणि बाकीचं काय असेल ते आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. लवकर बघूया काय काय नाटकं करायला लागली है ना. काय करायलीस?
केस कापले ती वेणी घालायला लागलोय. काय करते?
हा तुम्ही तुम्ही कापला हो तुम्ही केस तुम्ही कापला.
वेणी घालायला लागलोय. मी कशाला कापते? तुला काय दिसते का माझ्याजवळ?
सबूत सबूत गेलं सबूत. हो काय
कुठं आहे
सबूत गेलं की आता
जिद्दी दाग नहीं जाएगा.
हे बघा
असली
हे बघा घरात बसून असं करते तेव्हा बायका केस काप कुठं का पार्लरला जाऊन कापायचं.
हा
इन सीधे ब्रिसल्स को छिपे जर्म्स तक पहुंचने में
हा राहू द्या मग पैसे म्हणलं का राहू द्या.
इसके क्रिस क्रॉस ब्रिसल्स
थांबते ना बस की बस बस मला सगळे
मग का कापलं केस? काप कापलं केस कुठली कुठली कापले?
ओरल बी अपनाओ,
नाही कापली कुठली.
मग ते काय घेऊन गेले आता?
त्याला काय धंदा आहे दुसरा?
ही काय हो का ही इथली झिंजा हो काय?
अजून काय नाही केलं नाही, हाय तसंच आहे.
हा
काय नाही केलं,
कुठलं हे काय हो का ही काय ही काय अर्धी आहे ती मग इकडं सोडलेली एवढी
नाही केलं तर तिचे झिंझट असले.
<laughs> झिंजा.
मग काय तर
मग
नहीं जाएगा। डिटर्जेंट के साथ डालिए वैनिश में। इसका ऑक्सी बबल एक्शन दाग मिटाए और नई कलर प्रोटेक्ट टेक्नोलॉजी
हा
इनी घालायला इनी घालाय बसले पण काय करायला
Not anymore. Introducing
ए हो बाजूला.
ये दे up to zero percent
थांब थांब थांब.
इस प्राइम डे आइए खुशियों की दुनिया में, जहां मिले ग्रेट डील्स,
बघ घरात बसून काय तर नाटकं करते ती असं. हा आयला ही तीनदा हित मध्ये वाटतच येते चपलीन झाडू.
खाली
तैयार हो जाइए प्राइम डे के लिए बीस और Join prime now.
रिमोट कुठं पडलाय? हा आता बोला.
अरे नहीं, फिनाइल डिटर्जेंट है फर्श की सफाई के।
काय बोलायचं?
<laughs> आता बोला. आता आवाज कमी केलो. बोला आता.
काय झालं?
हतियार दाखवा मला सबूत.
कशा झाल्या? आम्ही हेअरस्टाईल बनवायला लागलोय, तुमचं काय चाललंय या?
नाही हेअरस्टाईल कशाची हेअरस्टाईल?
काय म्हणून कुठं पडायचं इधर
केस कापते काय मग? आणि हिने घातलं होतं परत सोडलं काय? एवढं काही भूतावणी दाखवा की
नाही,
तिथं काय आहे मग पायाखाली?
ती कागद आहे खेळण्याचा, त्याच्यावर बसले त्याच्यावर बसले मी.
द्या की मला, मला द्या की मग. राहू द्या मला, द्या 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 की.
हा काम धंदा बघा जाऊ दुकानात.
मला कामं नाही ते म्हणून तर वर आलोय मी इकडे. नशिबानं पाणी न्यायला आलतो, बरोबर देव पाठवतोय टायमाला.
हे अजून जरा वर हा मी पाडला होता नवऱ्यानं.
वन साइड
कोंबडा करणार आहे काय म्हणणं आहे तुमचं?
<laughs>
हा? तुमचं काय म्हणणं आहे कारण माणसाचं? तिकडं
काय खरं
मांडीवर बसू का?
नग नको नाही.
का बसणार बसणार.
ही कोण आली पाहिजे?
येऊ दे कोणतर, ठेवा मोबाईल बंद करा.
पाऊले चालती पंढरीची वाट,
हा. तुमचा शर्ट आणले का बघा.
सुखी संसाराची सोडून गाठ. म्हातार लय गालात हसा लागली. हे बघा असल्या पद्धतीचे भांडे.
तिच्या घरात माणसं आहेत, बायका पुरी आहेत ना, म्हणून तिला माहिती आहे काय काय असतंय.
हा हा असं आहे का?
इकडे करा.
ते बघा उका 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 एवढं एवढं कारस्थान झालेलं आहे. उका उका एकीकडं उका
नाही, हे जुनं आहे, ती सरळ करायचं चाललंय, कापायचंय अजून.
कापलं नाही, मागची कापले ती.
जणू कुठलं काय कापा सगळीच अर्धी मग तिथवर जाऊ द्या.
तुमची राहतेली मग केस.
सगळीच आणि जाऊ का तरी जा किचन नाही, किचन मध्ये आहे.
कापा कापा त्याच्या लेवल का हाय की इथं चल मध्ये कुठं
तुमचीच कापते बा तुम्ही संध्याकाळी झोपल्यावर.
माझे नाही ते आधीच भुंडा बकरा आहे मी,
कापणार आहे, कापणार आहे.
भुंडा बकरा आहे मी आधीच.
हम्म, कशाला
अगदी परफेक्ट जमा लागलंय. हा अगदी परफेक्ट जमा लागलं.
पार्लर खोलणार आहे तू?
बघा बघा पार्लर आता काय संतोष पार्लर सेंटर करणार आहो का काय?
तिकडं तिकडं नाही बाबा,
हा असं काय तर कारस्थान असते घरात.
ही ही
काय सांगायचं मंडळी.
वर
पार्लर नहीं देना, अपन सही हो जाएगा, घर में सही हो रहा है,
आ
ये बाल क्यों काट रहा है ये?
बढ़ेगा ना, बढ़ जाएगा।
हाँ अरे बढ़ने का बात नहीं है, मगर क्यों काट रहा है
काटेगा तभी तो बढ़ेगा ना.
ये? देखो पुराने औरत, पुराने जमाने में औरत लोग काटता था बाल नहीं? हाँ तो इनको बताओ,
पुराने जमाने में आदमी लोग ऐसे मोबाइल लेके नहीं बैठ जाते थे, काम धंधा करते थे.
हम काम धंधा करके आए, अभी चाय का छुट्टी हो गया है, चाय भी पी लिए हैं, अभी पानी का छुट्टी हुआ है, पानी पीने के लिए आए हैं.
हाँ हाँ, चाय पी लिया, चाय सब हो गया. ड्यूटी कुछ नहीं होता, बस नौटंकी है.
हा.
नौटंकी भी उटंकी कुछ नहीं होती है, काम ही नहीं है दुकान में, क्या करना है?
ड्यूटी देनी चाहिए ना आपको, काम
ऐसा देखा क्या अम्मा? ऐसे देखे क्या कभी?
आपके घर में खुद होता है ना ये,
नहीं होता है,
इनको पता है.
नहीं होता है.
आणि तुम्ही केस कापताय.
काय करायला
ये ज्या नादात झाली खाली वर पाक एवढीच करायला लागते का आता
लेवल
तुमच्या नादात जर केस आ!
इथपर्यंत लय खाली वर झाली ती.
कापा की, मी कुठं नको म्हणतोय.
वहिनी, तुमची राहतील केस मग संध्याकाळी मला थोडी कापणार आहे मग.
ती पहिला व्हिडिओ बंद करा.
नाही, मला दाखवायचं ना लोकांना, लोकांना दाखवायचं आहे ना
ए चल ग इधर घाल.
काय घालू?
हो गोदी मला तुझा
कसं काय काय.
गो नाही, आंबी नाही, काय नाही.
अहो तुम्ही पहिला लेवल करा की ते असं अर्धवट काम ठेवते ते का?
अर्धवटच असतंय आमचं. होय
हे बघा असली असते ती माणसं.
वहिनी,
आमचं आम्ही बघतो
लोक वराडतील बया, ते त्याची केस कापली, त्याची झिंजा कापली आहे, अर्धवट कापून ठेवली आहे तिला.
ओरडू दे.
हा
दोन वेळा इनी घातली, जर दुसरी वेळ सोडायला सोडणार.
तुम्ही लेवल करावं आधी ते का का लोक नाव ठेवते ते काय वारकाची नाव्याची बाई झाली का म्हण. हो
अ, जावा तुमची इथं का
हो हे असं झालं
एकीकडे बघतय.
नाही, एक ह्या साईडनं व्हायचं ह्या साईडनं व्हायचं झालं.
हा मग तेच म्हणालो, डायरेक्ट इळी ना गिळी कापा नाही तर. यो एवढी केस कापली ती लांब, बापरे, म्हणजे एक इतभर लांब कापलंय.
कापू द्या, तुमची कापली ती माझी कापली ती.
आणि हे बघा खाली वर खाली वर असलं असते भाई हो.
असू द्या, सोडा, कापायचे
हे बघा ही एक लांब आहे.
ए ते तिथं जुनंच आहे, मी सरळ केलंय भाग पाडून.
कुठं सरळ केलं मग कापा की का
अजून ते कापायचंय. मी नाही कापत, जाऊ तुम्ही. बायकांच्या मध्ये मग तुमचं काय काम आहे? कापायला?
मला लोकांना दाखवायचं बायका असं करते ते बरं करा.
नाही बघायचं. माहित आहे लोकांना, माहित असतंय
माहित नसतं, माहित नसतं.
असतंय तर माहित.
हे बघा, हे जेलमध्ये कैदी बसल्या बसले उभं.
ए पुढं बघ
कसं
म्हणाल, पुढे बघतो ती काय शान आहे बे. ते तीन पे
हा
आमच्या नवऱ्याला येडं म्हणता तुम्ही.
तू ताट सरळ बिना हातात ताट बस की, किती वेळा सांगायचं असतंय.
<laughs>
मगाशी बघा, आलं तिने ढकलून दिलं, पडली आणि ती तोंडावर.
सरळ बस. मी करणार नाही बघ, उठून जाईन इथनं.
हं. ताट आणि किती ताट उचल, ताट आणून.
काय खरं नाही, एकदम परफेक्ट माप झालं.
मग अजून एवढंच लागते
कापा मग काय करा.
ते बाकीचे आहे ते लेवल मध्ये.
का बसावा
जमतय जमतय जमतय.
कत्रीन आलंय बघ. हे कसं धरलंय हे धर.
आज पार्लरचे पैसे वाचवले वाटत. <laughs> पार्लरला तर
जायला पाहिजे होतं दुपारी वहिनी पार्लरमध्ये
मग बघ की
कोण?
पार्लर वाले फोन आलता येत आहे सकाळ.
जायला पाहिजे होतं ना.
हाँ बैठो चुपचाप घर पे, हाँ पार्लर वार्लर कर, साबुन लगाना पाउडर लगा के चुपचाप बैठना है ना.
हा.
ए तू काय त्याचं ऐकायला लागले शान आहे किती. स्वतः स्वतः रोज सेंटची बाटली फोडून बसते चार तास आणि दिवसभर आणि लागले सांगायला साबण लावायचं बसायचं.
पार्लरला सेंटची बाटली कुठं आहे सांगा, संपली आहे. मागवा एक आता चांगलं मागवा, मागवायचं असेल तर.
मागवत बिगवत मी काय नाही, आपल्याला काय सांगायचं
नाही तुम्ही मागवा, तुम्हालाच माहीत आहे, तुमच्या आवडीनं मागवा चांगलं.
काय नाही पाठ दुखायली.
हे बघा सबूत गावलं का नाही आता? हां आलं का नाही बरोबर सबूत? ह्या सबूतासाठी थांबलो होतो मी. झालं, संपलं. तर मित्रांनो तुम्हाला काय वाटतंय ह्या व्हिडिओ हा
काय नाही वाटत. सगळ्यांच्याच बायका त्या सगळ्यांच्यातल्याच आशा करते त्या.
का सगळ्यांची काय म्हणते ती नंदा का धीरा काय जावा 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 बसून रोज कापत बसते त्या केस एकमेकाचे.
जावा
असं कुठं काय नसतं गावाकडं, मी कुठंच बघितलं नाही कोणाच्याच घरी.
तुम्ही लय खेड्यात राहताय हो.
तुमच्या मम्मीने स्वतः कापले,
हा तुमची मम्मी स्वतः करते
मग कुठं कर आमची मम्मी कुठं करते?
मीच कापले ती तुमच्या मम्मीची.
बघ की.
अरे हिच्या मारी.
हा मग
तुम्ही घरी असताय का बघायला?
हा हे म्हणून तर मी असं न बघणाऱ्या माणसांना ही नवीन आहे ना काय तर उत्सुकता, असं कापते ती केस तसं कापते.
दात पडलेली माणसं का- पाया कापायची.
स्टाईल मारते ती. आणि इथं करायला लागली पार्लर मध्ये जायला पैसे नाही ती. आणि मग
अंगात जेवण खाऊन पिऊन पहिलवान हा चढ ना इथं केस कापून ये का
ए पुढे बघ, तू हलू नको, त्याचं ऐकू नको, ती नाही शान.
बाबू काय करणार, आपली इज्जतच नाही करावी इथं.
आपलं कोण आलं यावेळी?
हे बघा बारकी पोरं आली ह्यांना बघायला.
त्यांच्या अभ्यासाचा बघायला आले होते तुम्ही.
उधर है उस उस रूम में उधर.
उस रूम में जा ए, इधर आ.
काय
<laughs> तर मंडळी अशा प्रकारची ही घरातली म्हणजे ही असते ती काय म्हणते पैसे वाचवायचं काम चालू आहे आमच्या बायकोचं.
पैसे वाचवायला लागले इथं काय नाही.
आणि ते महाग पैसे वाचवणारी पण आहेत आमच्या मालकीनं. असं शिकायचं असतं काहीतरी जिंदगीमध्ये पुढं जायचं म्हटलं तर असं काहीतरी काटकसर करून पुढं जायला पाहिजे, आहे का नाही? हा पार्लरचा खर्च वाचला का नाही?
तुमचं वाचलाय, माझा नाही बाबा. मी मी स्वतः जाते.
मग माझा सांगाल, माझा सांगा लागलोय मी, तुमचा सांगेना.
वाचलाय वाचलाय.
मग
एक कात्री तेवढी चांगली आणून दे आता.
कात्री इथं आहे, तुम्ही तुमचं तुम्ही जाणार ते, आपल्याला काही त्यातलं ज्ञान नसतं.
आहे का नाही मोनाली?
हम्म.
याला येईनाच झालं या.
आम्ही दुर्गेश नाईकडे जात असतो डायरेक्ट. दुर्गेश नाही या हो बजरंग.
हा, स्वतः शंभर रुपये देऊन मसाज बिसाज करून येणार, पण बायकोला केस कापाय पैसे नाही ती.
शंभर नाही, आम्ही साठ मध्ये गुंडाळून घेतो. इथं इथं कसं माहिती आहे, इथं लय स्वस्त आहे कटिंग बिटिंग.
हा,
आमच्या तिथं अडीचशे रुपये जात होतं माझ्या कटणीला.
ही तर कुठे ह्याच्यापेक्षा मोड आहे.
<laughs> ते भैया वैतागली असेल बसून कसं बघायला लागली आहे.
मग काय पाडतो काय वहिनी माझी?
मरगम्मा दिसाली नुसती.
काय मरगामा मरगामा काय नाही, मला सांगितलं नाही का मरगामा म्हणजे काय?
चला बाबा मंडळी, अशा प्रकारे यांच्या काय नादाला लागायचं ना, आपण यांची रोजची इथे कामं.
तुम्हाला नादाला म्हणते कोण?
आम्ही <laughs>
आम्ही काय तुम्हाला बोलवाय आणतो का?
नाही, आम्ही व्हिडिओ काढायला आलतो ना, आमची गरज आहे.
मग पुढं बघ, पुढं बघ,
आम्ही जातो आता आमच्या दुकानात, तुम्ही आपलं तुमची कामं करत राहा.
पुढं बघ. त्याच्याकडे बघू नकोस का, ते काय छान आहे मी.
हा, आम्ही येडं प्रत्येक टायमाला मंडळीनो ही बायका असते त्यांना लई नवऱ्या म्हणला जे येडं समजा ही ही करत असते, येडच ठरवत असते ते. प्रत्येक बायका असंच करते त्या. तर तुम्ही याचं काय वाईट वाटून घेऊ नका, असं काही नसतं.
हा, मी नाही करत तसं.
ते त्यांच्या मनात भ्रम असतो, त्यांच्या मनात भ्रम असतो, यांच्या मनात भ्रम असतो की नवरा नवरा येडी असते ती.
त्यांना माहिती आहे कुणाला म्हणलंय ती.
ह्यांना फक्त एवढं माहीत असतं हो का, ही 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 एवढं चार खोल्या, चार भीत्या आणि छत, बस. काय बिघडलं हो? चोखा चोखा.
वहिनी,
या अशा पद्धतीची कामं चालू आहे ती.
लय केस कट झाली सर.
अहो जावा तुम्ही, माझी केस पुरा कट करताना वहिनी, जावा पहिला तुम्ही मोठा इथं.
आम्ही का हातात धरून जास्त काप म्हणालोय? मी तर म्हटलं की ह्याच्याबरोबर या या जुट्ट्याबरोबर का हा, त्या सोनिया गांधीवरून ठेवू एवढी अर्धी इंदिरा गांधी आणि काय राव.
ते व्हिडिओ बंद करा, व्हिडिओ बंद करा. काय म्हणायचंय ते मला बाई.
हां, ते प्रियंका गांधीची आहे ती ना हो तेवढीच ना, है ना? नाहीतर आपल्या सिद्धूने असं झुट्टा बांध वर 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 शेंडी आहे का ना? चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत कमेंट करा चांगल्या चांगल्या, लाईक करा, शेअर करा आपल्या व्हिडिओला, जास्तीत जास्त शेअर करा मंडळी. नवीन चॅनल आहे आणि हे काय तर बोल की मसाला.
नाही बोलत नाही.
हा.
काय बी म्हणायला लागलाय मला काय नाही काय
असं करून नुसता.
शेंबड्या नाकाची.
शेंबड्या नाकाची, शेंबड्या नाकाची.
तुमच्यामुळे मी भारी आहे.
काय झालं झालं, अजून एकदा,
आ, उठता तुम्ही जावा.
ए नाही नाही म्हणत खांद्यापर्यंत येते जावा उठून.
अजून एकदा जातो बा. चला बाय मित्रांनो. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.
चार वेळा झाले.
भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय भारत, जय बायको.